जालन्यात समृद्धी झिरो पॉइंटवर जनावरांची वाहतूक करणारे वाहन बजरंग दल आणि गोरक्षकांनी पकडले. सात जनावरांसह वाहन असे 8,35,000चा मुद्देमाल जप्त. चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज दिनांक 18 रोजी गुरुवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी महामार्गावरून Jalna इंटरचेंजवरून खाली उतरताना झिरो पॉईंट जवळील काकडे पेट्रोल पंपाजवळ दिनांक 17 रोजी बुधवारी रात्रीच्या सुमारास बजरंग दल आणि गोरक्षकांनी जनावरे वाहतूक करणारे वाहन थांबवले. वाहनांची तपासणी केली असता एक जर्सी गाय, 6 खिलार गोरे आणि एक बैल अशी एकूण 8 जनावरे असल्याचं आढळून आले. गोरक्षकांनी चंदनझिरा पोलिसांना कळवले असता चंदनझिरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व संबंधित वाहन पोलीस ठाण्यात आणले. तपासात ही जनावरे शिर्डीजवळील लोणी येथील बाजारातून खरेदी करून वसमत इथं नेली जात असल्याचं स्पष्ट झालंय. जप्त केलेल्या वाहनांची किंमत सुमारे 7 लाख रुपये असून जनावरांची किंमत 1,35,000 रुपये इतकी आहे. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण 8,35,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. चंदनझिरा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाहनात सापडलेली जर्सी गाय ही दूध देणारी असून ती शेतकऱ्याची असल्याचे पडताळणीत निष्पन्न झालंय. संबंधित गाय शेतकऱ्याच्या ताब्यात परत देण्यात आली असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. तपासात आणखी एक बाब समोर आली आहे की लोणी येथून वसमत इथं केवळ एक गाय नेण्यासाठी 14,000 रुपये इतकं भाडं परवडत नसल्यामुळे त्या शेतकऱ्यानं आपली गाय या जनावरांच्या मोठ्या गाडीत सोबत टाकून दिल्याची माहिती मिळाली. सदर प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गोवंश कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून उर्वरित जनावरे मंठा रोडवरील गोशाळेत दाखल करण्यात आली आहेत. पुढील तपास चंदनझिरा पोलीस करत आहेत.